सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पिवळे रेशनकार्ड मिळावे या मागणीसाठी दिव्यांगांचे वर्षभर तहसीलला हेलपाटे. सरकारी काम सहा महिने थांब या म्हणीचा प्रत्यय आपल्याला अनेकदा सरकारी कार्यालयात हेलपाटे मारल्यावर आला असेल. पण एका दिव्यांग मुलाच्या बापाला वर्षभर पलूस तहसीलला हेलपाटे घालूनही रेशनकार्ड मिळाले नसल्याची बाब समोर आली आहे. विद्यानगर पलूस येथे राहणाऱ्या कृष्णा दिलीप भोरे या दिव्यांगास अंत्योदय योजनांतर्गत पिवळे रेशनकार्ड मिळावे या मागणीसाठी त्यांच्या वडिलांनी चार जुलै दोन हजार चोवीस रोजी अर्ज केला आहे. मात्र वर्ष होत आले तरी अद्यापही अंत्योदय योजना अंतर्गत पिवळे रेशनकार्ड मिळाले नसल्याचे दिलीप भोरे यांनी सांगितले.
माझं नाव दिलीप आकाराम बोरे, गाव पलूस. आणि वर्ष झालं मला काय कार्ड मिळेना झाले हो. आणि तेवढं मला कार्ड मिळावं. पोर पोरग माझं मतिमंद आहे. त्यात त्याचं जाहिरात सुद्धा वर लावलेलं आहे.
कधीपासून हेलपाट मारतात?
एक वर्ष झालं.
काय म्हणतात ते?
ते म्हणते ते दुंडरा सोसायटी तळ्यावर चौकशी करा, अपंगाचा कोटा येईल तेव्हा तुम्हाला कार्ड मिळेल. ते दिवाळी दिवाळीपर्यंत थांबा म्हणते, दिवाळीच्या डिसेंबरपर्यंत थांबा म्हणतात.
रेशन कार्डसाठी तुम्हाला एवढे दिवस थांबायला सांगितलं.
हा.